मी प्रथम भारतीय आणि अंतिम भारतीय. डॉक्टर बाबासाहेबांनी हे केवळ एक वाक्यच बोलले नव्हतं, तर त्यांच्या ह्या वाक्यामध्ये त्यांची विचारधारा होती. ते असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, काही काही लोकांना वाटतं ते दलित समाजाचेच उद्धारकर्ते होते. नाही, ते आधुनिक भारताचे निर्माते होते, संविधानचे निर्माते होते. आज संविधानमुळे सर्व लोकांना त्यांचे हक्क मिळतात, स्त्रियांना त्यांचा हक्क मिळतो. आधी स्त्रियांना घराच्या बाहेर जायलाही सवलत नव्हती. ज्योतिबा फुलेंनीही या विरुद्ध यासाठी लढा दिला होता, पण नंतर ना त्यांचे निर्वाण झाले तेव्हा मग ही परिस्थिती डबल चालू झाली.
हा वर्धापन, क्रांतिकारी वर्धापन सादर करत असताना सर्व मुलांना एक चांगल्या प्रकारचं विचारपीठ उपलब्ध दिलं आणि या स्पर्धेचं अत्यंत चांगल्या पद्धतीनं सर्व स्पर्धक, सर्व विद्यार्थी चांगलेच बोललेले आहेत. सर्वांचं मी अभिनंदन करतो, कौतुक करतो आणि सर्व स्पर्धक विजयी झालेले आहेत आणि त्यांनी भविष्यामध्ये एक चांगला माणूस बौद्ध धम्माचा अनुसार पद्धतीनं काय काय मुलींनी ह्या ठिकाणी केली की बुद्धविहारात प्रत्येक माणसानं बुद्धविहारात गेलं पाहिजे, अंधश्रद्धा सोडल्या पाहिजे. म्हणजे आमच्या उद्याचा प्रबुद्ध भारत, उद्याचा प्रबुद्ध भारत या मुलांच्या डोळ्यामध्ये दिसतोय आणि या मुलांच्या डोळ्यात दिसणारा प्रबुद्ध भारत साकार करण्यासाठी हा प्रबुद्ध साठे हा आयुष्याचं जीवाचं रान करेल, अशा प्रकारची भीमप्रतिज्ञा.
Everyone, please follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel. Thank you.
जय भीम, जय संविधान. आज आपण या ठिकाणी देहूरोड येथील धम्मभूमीमध्ये आहोत आणि ही धम्मभूमी अतिशय प्रसिद्ध आहे आणि या धम्मभूमीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 25 डिसेंबर 1954 साली सर्वप्रथम बौद्ध मूर्तीची स्थापना केली आणि आत्ता पण सगळे स्पर्धक आहे त्यांची सर्वप्रथम ओळख करून घेऊया. नाव सांगा.
सिद्धांत शिरसाट. जोरात बोल. सिद्धांत शिरसाट.
मणिवंशा कांबळे.
आकांक्षा कांबळे.
श्रेया संदीप शिरसाट.
वैष्णवी राम.
अरंत कांबळे. अरंत कांबळे.
श्रद्धा परतवाक.
सानवी समाधान मस्के.
आर्या राहुल रामटेके.
या स्पर्धेचे जे जज होते त्यांच्याकडून जाणून घेऊया की ही स्पर्धा कशी वाटली. तत्पूर्वी जे आयोजक आहेत त्यांच्याकडून जाणून घेऊया की या स्पर्धेचे आयोजन कशा प्रकारे.
सर्वांना जय भीम. धम्मभूमी देहूरोड येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी ऐतिहासिक कार्य केले. या ठिकाणी प्रथम बुद्धाची मूर्ती स्थापन करून या देशामध्ये बुद्ध धम्माची पुन्हा एकदा बीजारोपण केले आणि त्याच पार्श्वभूमीवर 70व्या वर्धापन दिनानिमित्त 25 डिसेंबर रोजी हा जो वर्धापन दिवस असतो त्यानिमित्ताने 22 डिसेंबर ते 25 डिसेंबर या कालावधीमध्ये आपण धम्मभूमी फेस्टिवलचे आयोजन केले आणि या धम्मभूमी फेस्टिवलच्या निमित्ताने विविध स्पर्धांचे आपण आयोजन केले होते. त्यामधली आजची ही वक्तृत्व स्पर्धा आज या ठिकाणी संपन्न झाली आणि या वक्तृत्व स्पर्धेमध्ये अतिशय KGपासून ते 10वी 12वीपर्यंत सगळ्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. अतिशय उत्कृष्टपणे त्यांनी बाबासाहेबांचा मी प्रथमतः भारतीय आणि अंतिमतः भारतीय या विषयावर त्यांनी आपली वक्तृत्व सादर केले आणि अतिशय चांगल्या पद्धतीने ही स्पर्धा पार पाडलेली आहे. धन्यवाद.
या ठिकाणी एक स्पर्धक आहे, त्यांनी जे या ठिकाणी वक्तृत्व स्पर्धेमध्ये भाषण सादर केलं, फक्त एकच स्पर्धक आहे, त्यांच्याकडनं आपण त्यांचं भाषण पुन्हा जाणून घेऊया. तुम्ही आता जे भाषण केलं ते भाषण तुम्ही आता या ठिकाणी बोलावं अशी मी विनंती.
मी प्रथम भारतीय आणि अंतिम भारतीय. डॉक्टर बाबासाहेबांनी हे केवळ एक वाक्यच बोलले नव्हतं, तर त्यांच्या ह्या वाक्यामध्ये त्यांची विचारधारा होती. ते असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर काही काही लोकांना वाटतं ते दलित समाजाचेच उद्धार करते होते. नाही, ते आधुनिक भारताचे निर्माते होते, संविधानचे निर्माते होते. आज संविधानमुळे सर्व लोकांना त्यांचे हक्क मिळतात, स्त्रियांना त्यांचा हक्क मिळतो. आधी स्त्रियांना घराच्या बाहेर जायलाही सवलत नव्हती. ज्योतिबा फुलेंनीही या विरुद्ध यासाठी लढा दिला होता, पण नंतर त्यांचे निर्वाण झाले तेव्हा मग ही परिस्थिती डबल चालू झाली. स्त्रियांना घराच्या बाहेर पडायचीच सवलत नव्हती. आज स्त्रिया शिकतात, खूप मोठ्या होतात, नोकरीला जातात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे. तर आपण त्यांचेही विचार आचरणात आणले पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात धर्म, जाती, वंश, भाषा हे सारखं बोलण्याऐवजी मी एक भारतीय आहे, मी भारताचा नागरिक आहे, मी भारतासाठी काम करतो आहे असे लक्षात घेतले पाहिजे. मी हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन, जैन असं म्हणण्याऐवजी मी एक भारतीय आहे, प्रथमतः भारतीय आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जेव्हा भारताचे संविधान लिहिले त्यात लिहिलेले आहे भारत हाच राज्यसंघ असेल आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यात उल्लेख केलेला आहे भारत हाच राज्यसंघ असेल, भारतीय नागरिक म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिहिले. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे हे विचार आपल्याला एक नवीन प्रेरणा देतात. Thank you. Jai Bhim.
अतिशय उत्कृष्टपणे या ठिकाणी त्यांनी केलेलं आहे हे भाषण. तर जे या ठिकाणचे आयोजक आहेत त्यांच्याकडनं जाणून घेऊया. ताई, तुम्हाला हा आज नवीन पूर्ण तुम्ही हा कार्यक्रम घेतलेला आहे, काय सांगाल या कार्यक्रमाबद्दल?
नमो बुद्धाय. आजचा हा 22 तारखेचा हा जो उपक्रम आहे वक्तृत्व स्पर्धा, तर ह्या वक्तृत्व स्पर्धेमधून जे काय आजचे हे जे पार्टिसिपेट होते, तर ह्या पार्टिसिपेशनमधून ह्या मुलांचं की भावी आयुष्यासाठी जे आपल्या देशाला एक चांगला संदेश देण्यासाठी ही जी भावी पिढी तयार होणार आहे. कारण की कसं होतं, तुमच्याकडे जरी विषय असेल पण विषय मांडण्यासाठी एक कुणीतरी स्पीच देणारा पाहिजे असतो. मग हा बुद्धिमत्ता ते त्याच्या बुद्धीचा एकदम कुठेतरी त्याचा बुद्धी खुलून त्याला सांगण्यासाठी काहीतरी स्पीच देण्यासाठी एक स्टेज पाहिजे असतो. आणि स्टेज डेअरिंग वाढवण्यासाठी, भावी पिढी घडवण्यासाठी किंवा आपल्या महापुरुषांचे विचार सर्व दुपारे पसरवण्यासाठी हे जे परीक्षक भावी पिढी तयार होतील तर हे पुढच्या भावी पिढीचे खूप मोठे खंदे स्तंभ असतील. ह्याच्यातून हेच मला सांगायचं आहे.
या ठिकाणी या स्पर्धेचे जे काही जज आहेत त्यांच्याकडनं जाणून घेऊया. प्रबुद्धजी साठे ते एक खूप चांगले वक्ते आहेत आणि अतिशय चांगल्या प्रकारे ते आज या कार्यक्रमाला प्रमुख म्हणून उपस्थित आहेत. त्यांच्याकडनं जाणून घेऊया ह्या स्पर्धेबद्दल तुमचं काय मत आहे, अशा ह्या मुलांबद्दल तुमचं काय मत आहे, असे कार्यक्रम नाविन्यपूर्ण कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेले आहे, त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
मला हे जे माझ्यासमोर सगळ्यात जास्त या मुली आहेत, महिला आहेत, हे छोटे हा दोस्त छोटा मित्र आहेत, भीमसैनिक आहे, ही छोटी मुलगी आहे, ह्या सर्वांच्याकडे पाहिल्यानंतर ह्यांच्या प्रत्येकांच्या ह्या मुलांच्या डोळ्यामध्ये उद्याचा मला प्रबुद्ध भारत दिसतोय. ह्या प्रबुद्ध भारत असं पुनर्निर्माण करण्याचं बीज ह्या देहुरोडच्या धम्मभूमीत महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 25 डिसेंबर 1954ला पेरलेलं आहे. आणि आदरणीय भीमपुत्र या धम्मभूमीचे विकास प्रणेते आदरणीय भीमपुत्र टेक्सादादा गायकवाड यांनी अत्यंत त्यागातून, कष्टातून, प्रामाणिकपणे त्याचं खतपाणी घालून ते बीज आज रोपटं तयार झालेलं आहे. निश्चितपणे या बीजाला, पेरलेल्या प्रबुद्ध भारताचं फळ आल्याशिवाय राहणार नाही आणि ते स्वप्न आणि तो आशावाद या मुलांच्या डोळ्यामध्ये मला दिसतोय. त्या आशावादाला प्रेरणा देण्यासाठी आणि यांच्यामधील एक वक्ता घडण्यासाठी, यांच्यामध्ये सर्व वक्तृत्व स्पर्धेच्या माध्यमातून या मुलांचा सर्वांगीण व्यक्तिमत्वाचा विकास होण्यासाठी, या मुलातूनच उद्याच्या बौद्ध भारताचा, उद्याचा या मुलातून उद्याच्या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री असेल, कलेक्टर असेल, उद्याचा प्रबुद्ध भारताचा जबाबदार नागरिक असेल, उद्याच्या या मुलीतून उद्याची एक प्रबुद्ध भारताची खरी राष्ट्रपती असेल, यातून निर्माण व्हावी. आणि या धम्मभूमीच्या धम्मपीठावरून हे निर्माण करण्याची जी संकल्पना या वेळेला देहूरोड या धम्मभूमीची धम्मभूमी फेस्टिवलचं एक नाविन्यपूर्ण असं सुरुवात या पहिल्यांदा या वर्षापासून सुरुवात होती आहे. आणि राहुल खांडेकर असतील, पुन्हा ते कांबळे सर असतील आणि अशोक गायकवाड साहेब असे तंत्रपाळे सर असतील, धर्म आमचे यमराज, हे नाव या मनोवाद्याचं यमराज आहे, हे मनोवाद्यांची माती करणारे यमराज आहेत, ते यमराज आहेत. आणि सगळ्यात मोठाचा माझा आयुष्यातला सगळ्यात मोठा सन्मान ह्या ठिकाणी झाला की या धम्मभूमी फेस्टिवलचं मी उद्घाटक आहे आणि माझ्या हस्ते हे उद्घाटन झालं की आयुष्यातील जेवढे जेवढे सन्मान झाला तेवढा तेवढा हा सगळ्यात मोठा हा सन्मान ह्या ठिकाणी झाला. आणि या वक्तृत्व स्पर्धेचे आहे की स्पर्धा केवळ जिंकण्यासाठी नसते, हारजीत आहे तो औपचारिकचा भाग आहे. आणि मी मगाशी स्पर्धेची सुरुवात होताना की या स्पर्धेमध्ये भाग घेणं हाच आपल्यासाठी सगळ्यात मोठा विजय असतो. आणि हे जे सगळे स्पर्धक आज विजयी झालेले आहेत आणि या स्पर्धकांनी अतिशय चांगल्या, ही जी मुलगी आहे हे अतिशय लहान आहे, या अतिशय चांगला विषय, अगदी एखादा नामांकित आणि पट्टीचा वक्ता सुद्धा एवढं बोलणार नाही त्या पद्धतीनं ह्या मुलीनं हातवारे सादरीकरण आशयपूर्ण असा अशीच केलेला आहे. त्याच्या पाठीमागे ही मुलगी आहे, इंग्रजीमधून बोललेले, आम्हालाही कळत नव्हतं पण इंग्रजीमधून तिनं सादरीकरण केले. ही मुलगी आहे कांबळे सरांची, हे बी चांगले. हा मुलगा ठीक आहे, पुढं बोलला नसेल पण येऊन नमबुद्धाय जय भीम म्हणला. ही छोटी मुलगी या स्पर्धेच्या या मुलातून एक यांच्यातून कलागुणाचा वाव व्हावा, याच्यातून उद्याचा एक स्पर्धेचं युग आहे आणि या स्पर्धेच्या युगात आपल्या मुलांना, आपल्या पालकांना, त्या आपल्या मुलांना, आपल्या विद्यार्थ्यांनी टिकावं. आणि ह्या धम्मभूमी देहूरोडच्या धम्मभूमीच्या सर्व कृती समितीनं आदरणीय भीमपुत्र टेक्सादादा गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली राहुल खांडेकर कांबळे यांच्या जी कृती समिती आहे यांच्या संकल्पनेतून धम्मभूमी फेस्टिवलच्या माध्यमातून या ठिकाणी उपकृत स्पर्धा आहेत, ऑनलाईन निबंध स्पर्धाचे आयोजन केलेलं आहे. आता खुल्या गटामध्ये ते काय सहभाग व्हायला पाहिजे. आता यानंतर 22 प्रतिज्ञाचं पाठांतर स्पर्धेचं एक महाराष्ट्रातील कुठं झाली नसेल स्पर्धा ही 22 प्रतिज्ञाचं पाठांतर स्पर्धेचं आता सुरुवात होईल, त्याही स्पर्धेचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. आणि त्याचा मला सगळ्या या वेळेला मला उद्घाटक ही भूमिका मिळाली, आता या स्पर्धेचा परीक्षक म्हणून भूमिका मिळाली. उद्या धम्मदीक्षा होणार आहे 22 तारखेला, 25 डिसेंबरला. अनेक लोक जम्मू काश्मीर, जम्मूमधून मेघवारचे त्या जातीतले जम्मूचे लोकसुद्धा येऊन इथं 4-5 लोक इथं बौद्ध धर्माची दीक्षा घेणार आहे. काय मातंग असतील, काय पूर्वाश्रमीचे महार असतील, असे विविध जातीचे बहुजन समाज उद्या 25 डिसेंबरला बौद्ध धर्माचा स्वीकार करून घरवापसी करणार आहे. आणि त्या पुन्हा संविधानाच्या जागर परिषद होणार आहे. आणि त्यानिमित्तानं अतिशय या देहूरोड बुद्धविहार कृती समितीनं यावर्षी 25 डिसेंबरचा हा वर्धापन, क्रांतिकारी वर्धापन सादर करत असताना सर्व मुलांना एक चांगल्या प्रकारचं विचारपीठ उपलब्ध दिलं आणि या स्पर्धेचं अत्यंत चांगल्या पद्धतीनं सर्व स्पर्धक, सर्व विद्यार्थी चांगलेच बोललेले आहेत. सर्वांचं मी अभिनंदन करतो, कौतुक करतो आणि सर्व स्पर्धक विजयी झालेले आहेत. आणि त्यांनी भविष्यामध्ये एक चांगला माणूस बौद्ध धर्माचा अनुसार पद्धतीनं काय काय मुलींनी ह्या ठिकाणी केली की बुद्धविहारात प्रत्येक माणसानं बुद्धविहारात गेलं पाहिजे, अंधश्रद्धा सोडल्या पाहिजे. म्हणजे आमच्या उद्याचा प्रबुद्ध भारत उद्याचा प्रबुद्ध भारत या मुलांच्या डोळ्यामध्ये दिसतोय आणि या मुलांच्या डोळ्यात दिसणारा प्रबुद्ध भारत साकार करण्यासाठी हा प्रबुद्ध साठे हा आयुष्याचं जीवाचं रान करेल, अशा प्रकारची भीमप्रतिज्ञा.
खूप खूप धन्यवाद. या ठिकाणी हा जो कार्यक्रम आहे या कार्यक्रमाला आज सुरुवात झालेली आहे. Samyak Kranti चॅनलतर्फे या सर्वांना शुभेच्छा. तसेच धम्मभूमी या ठिकाणी धम्मभूमीला 25 डिसेंबरला जो कार्यक्रम आहे त्यासाठी पण सर्वांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. जय भीम. नमो बुद्धाय.